त्या जागेला म्हणणार बसला असता, काय केलं असतं, वाईट झालं असतं ना. पाय पडला, बल नसला, लाईट गेली, प्रॉब्लेम होतात.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. फक्त बॅटरी आणली एक.
मोठे आण रे बॅटरी.
हाड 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 घे बॅटरी. त्या त्या बेळात त्या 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 तिकडे इकडे कोपऱ्यात, ते कोपऱ्यात, हा त्या बेळात आहे.
बलामुळे तिथं किडं पडत्यात, किडं खायला तिथं
किडं खायला बेडकं येते ती आणि बेडकं खायला साप येते.
आता माहीत झालं, तसलंच आहे, कवड्याच आहे.
कसला आहे नाग आहे वाटलं रे, बिंडकी धरल्यामुळं कोण मोठं तर
आणि त्याला काटके पिटके दिवस नुसता येऊन दे बाहेर, कशांतर दिवस
हा येते का ते तिकडं नाही का पळून जायला अडचण बरं घे काटकून ते एक का बघा बघा पळून जाते का नाही का
नाही जात, नाही जात.
काटके घेऊ
त्याला घोणच धरलंय बापू म्या तिथं असं देवचन उसात घोणस वाढायला आपल्या तालुक्यात विषारी साप इटरायवाडीपासून पलीकडं.
कुठं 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 झाला
त्या मापाची काटकी घेऊन दिवस.
येते का बाहेर?
हम्म सावकाश, त्याला काय मारायचं आहे वे,
गेला
दिवस नुसतं हळूहळू बारीक. त्याला लय जोरात दाबल्यावरती भील ना. पुरं उठले नाहीत का?
नाही अजून कुठं
त्याला मारलेल्या डोक्यात जखम बरी झाली, आता आलं नाही वर, दोन चार दिवस झालं.
म्हणजे
हम्म कसलं पिल्ल्यानं आणलंय कोणाष्ट, आई कोणी नेली का मेली धडकून.
काय
कुत्रेच रे पिल्ल्यान, ते कुत्रच तसलं आणल्या जात.
असली
सगळी होती, आई गेली की आता, आता होणार नाहीत पिल्ले. ढकल ते, ढकल की.
उगाच त्याला टच करायचं नसतं. हां, उगाच गुल्या करायच्या.
लागून असतात.
हां हां
तिला आज जायला जागा नाही रे.
हां, ढकल त्याला. आणि ते पायऱ्या लिपून घेतल्याच पाहिजे. ते इकडं पण अडखळ आहे. म्या शरडोंच्या बापूदादांनी पाया भरला होता ह्या घराचा.
हां,
तू म्हणतोस तसलंच आहे.
येत नाही.
ये ना की रे भाऊ.
त्याला डिवच.
हा
बस बसून ठेव. हां,
शान काढायला दोघं पण उठलं नाही तर.
छान छान काढतो.
चार फोटो काढते
छान नाही काढतो, लय वाघ आहे.
माझ्या मागे ना. हा, तोंड काढले.
काढा त्याला बाहेर हळूहळू.
पायात येईल रे माझ्या.
मन्यारसारखं साप आहे ते अशातच बसतात बाप्पू आणि बाईट होत्या.
हम्म.
सरक.
आला तोंड काढायला हो.
हाड हाड.
असं धरलं. हां, तोंड काढायला बघ.
ठीक आहे, जात नाही रे त्याच्यात.
हां, तोंड व्हायचं व्हायचं. हा. हा.
कसलं जाय, कसलं जाय हो.
अरे आईचा किडा.
चावलं कसलं बघ काढून, चावलं कसलं.
हा?
बघ खबर कसलं आहे रे.
हा.
हां.
माझ्याच घरामध्ये रेस्क्यू केलेलं आहे. मळ्यातलं घर आहे आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, जिथं बल आहे व्हिडिओद्वारे दाखवलं तिथं किडं पडतात, ते खायला बेडूक येतात. हा दुसरा दिवड माझ्याच घरामध्ये आलेला आहे. गावाला सांगून काय फायदा नाही. ते अडखळ पायरीच्या जवळ केले की प्रॉब्लेम येतो या. आणि हा चावत असल्यामुळं अबदारीरित्या ग्लोव्हजने याला धरलेला आहे. याचा उग्र वास आहे आणि बाहेरीची पिशवी अंदाजा
कशी अंदाज?
माझ्या लहानपणी हा पाया भरलेला होता. हे मळ्यातलं घर आहे. हे वडील आहेत मित्रांनो. ते पहिले साप पकडत होते धामण ते, त्यामुळंच आम्हाला नाद लागलेला आहे. आणि हा माझा हायवे लगत एन एच फोर असा मळा आहे. माझ्या आजीची आई आहे राधूबाई नामदेव धोंड पाचेगावचे, तिचे इथं समाधी आहे. आणि लहानपणाची आठवण, तिथं गोबर गॅस होता गेला निघून. आणि हेच घर पूर्वीच आहे माझं. अजून इथले साधे राहणीमान. हा लहान भाऊ आहे. यूट्यूबद्वारे घालतोस का?
थांब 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 थांब, जाऊ दे. हं. हम्म.
काळं काय खातंय काय? साप पळतंय का नाही बघा. काय येतंय का सापाला कुत्रं?
हा.
त्याचं जवळ यायचंच धाडस होत नाही. इकडं त्याला जवळ दिवड बघा कसा आहे, नागाची शक्कल करतोय आणि चावण्यात आहे स्पर्ड, लगेच तो चावणार. ग्लोज होते म्हणून ठीक आहे, नाही हा चावतोय. हा जरी साप चावला मित्रांनो तर कोणीही भिवू नका, कारण या सापानं काहीही होत नाही. हा चावण्यात, नागाची शक्कल करण्यात आहे स्पर्ड आहे. आणि जरी हा साप चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्या, कारण टीटीचं इंजेक्शन एवढ्यासाठी की त्याच्या दातात बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया चावले की तिथं गँगरिंग होते हा साप चावला की, त्यामुळे एक टीटीचं इंजेक्शन घेणं फार गरजेचं आहे. हा चावण्यात किती एक्सपर्ट आहे लक्षात आला. आणि बाबू तुम्ही ओळखला का याला?
नाग नाही ओळखलं.
सर्दी लय जोरात ओरडते, सर्दीला दोन तीन वेळा चावला या.
हा,
ह्याच्या नाही नादाला लागत.
हे कसलं आहे?
चावतंय, दिवड आहे, विरोळ असा पाण्यात राहणार.
हा,
आपल्या जवळ वडा काठ आहे ना, नागांचं प्रमाण कमी आहे, धामणे आहे इथं.
हा.
हा, तो अनुभव कोण होतो?
तुम्हाला माहित होतं त्यावेळी ते विषारी आहे का बिनविषारी आहे?
हा, नाही नाही, काय कळलं नाही ना.
कळत नव्हतं लोकांना पहिलं. तुम्हाला तर कुठं कळतंय, तुम्हाला धामण आणि नाग दोनच गोष्टी कळत होत्या.
हा, नाही आता कळते म्हणण्यात होती.
मन्यार कळालं
हम्म.
हा,
हम्म. पुढचं कळत.
आणि पुढचं
होय,
पुरुष नाही तेल गोळा.
कळतं की. तुरकाट एवढं असतंय दाम इथं पण असते इथं.
ते तो माळाला गोरेंड. तुम्हाला त्यावेळी कळत होतं का हे साप विषारी आहेत? जसं की आत्ता मला कळलंय नव्हतं.
नाही नाही,
नाग, मन्यार, गोनस, पुरुष चार विषारी साप आहेत, ती कळत नव्हतं लोकांनी.
ते घोणस तुला सांगतो, दांडगा तुझी हाडच जाळली ती, एवढी मोठी हाडं होती ती.
हो, मारतच होती लोक पहिले.
हा
पहिली लोक मारतच होते सापाला,
हा
अरे ते ते
आता नाहीत कोण मारत. त्या डोकं डोळ्याचं पात लवस्तोर दोनदा चावतो
कोण?
गोनस साप.
हा.
इकडं करू.
ओके. हा.
आणि मित्रांनो, विषारी चार साप आहेत, माझे वडीलच आहेत, पूर्वी ओळखत नव्हतं. घोणस, नाग, मन्यार आणि फुरसे. फुरसे माळाला अडक आढळतं या, म्हणजे जिथं डोंगर श्रावण महिना आत्ता चालू आहे येणारा, त्यावेळी जिथं पाण्याची डबके, जिथं विंचू आहेत तिथं तो आढळतोय. आणि घोणस साप त्याचं आवडतं ठिकाण देवबाभळी, जाळकांड, ऊसाची शेती अशा ठिकाणी. आणि मन्यार हा साप रात्रीचंच ॲक्टिव्ह होतोय, तो दिनचर नाही आहे, निशाचर आहे, तो रात्रीचं बाहेर पडतोय. झोपलेल्या लोकांना गरमीच्या शरीराच्या ठिकाणी जाऊन मच्छर काटल्यासारखं काटून तिथं बाईट करतोय आणि तब्बल दोन तासानं, अर्ध्या तासानं, सहा तासापर्यंत छातीत दुखणं, डोळ्याला झापड येणं, डोळेसारखे असे दबले जातात आणि छातीत दगड ठेवल्याने होतं, हे लक्षण त्याच आहे. त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं आहे आणि घोणस आणि फुरसे याच्यात हिमोटॉक्सिक विष येतं. हिमोटॉक्सिक साप चावल्यानंतर भयानक असा दर्द, माणसाला त्रास होतोय आणि नर्वस सिस्टीम बंद पडून किडन्यामध्ये सुद्धा घोटाळ्या होतात लघवीच्या ठिकाणी, आणि घोटाळ्या करणारा तो घोणस जो साप आहे तो सगळ्यात भयानक आहे. असे चार साप आहेत. आणि सकाळी सहा साडेसहाच्या सुमारलाच मी झोपलेलो होतो. मी गावात राहतोय, वडील इथं राहतात, भाऊ आणि वडील, आणि शाळा ते वर स्कूल बांधलेलं आहे आणि माझ्याच घरामध्ये साप रेस्क्यू केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्या जागेला मन्यार बसला असता काय केलं असतं, वाईट झालं असतं ना, पाय पडला, बल नसला, लाईट गेली, प्रॉब्लेम होतात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.